नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना दिवाळी फराळामधला खूप छान असा साधा सोपा आणि तसाच टेस्टी असा पदार्थ बनतोय, तो म्हणजे शेव. आपण इथे लसूणी शेव बनवतोय, खूप छान टेस्टी बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण पहिले आहे ना साहित्य बघून घेऊ. इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बेसन पीठ विकतचंही घेऊ शकतात किंवा घरी डाळ आणून दळू पण शकतात, फक्त ते बारीक असलं पाहिजे. त्याचबरोबर आपण इथे घेतलेले आहे लसूण, हे 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आहेत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, लाल तिखट 2 चमचे, जिरं 2 चमचे, ओवा 2 चमचे आणि तेल घेतलेले आपण इथे मोहनासाठी 2 चमचे तेल आहे. आता आपण इथे एक वाटण तयार करतोय. जिरं घ्यायचं, सॉरी ओवा घेतला आपण, जिरं आणि लसूण हे आपल्याला पहिले पाणी न टाकता दळून घ्यायचं आहे. बघा आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला, 1-2 चमचे, आणि छान अशी बारीक पेस्ट तयार करून हे बघा असं केलेलं आहे. आता आपण इथे चाळणी घेतलेली आहे. हे पीठ आहे ना आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं छान चाळाल नाही खूप छान मग आपले तयार होते, शेव तयार होते. चाळून घेणं गरजेचं आहे, कारण याच्या गाठी गोठळ्या ज्या असतात ना त्या मोडून जातात आणि मेन म्हणजे पीठ आहे ना हलकं होतं चाळून घेतल्याने. मस्त आपलं चाळून झालेलं आहे. हे बघा आता आपण तेल कडकडीत गरम करून घेतोय. ते गरम तेल आहे ना याच्यात टाकायचं पिठामध्ये. लगेच हाताने नाही करायचा, असं चमच्याने वगैरे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे.
सगळं याला लागलं पाहिजे. असं वाटलं की थोडं आता थंड झालेलं आहे, मग हाताने चांगलं असं चोळून चोळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. मग आता इथे आपलं हे तेल छान असं लागलं गेलेलं आहे. हे बघा, मस्त लागलं गेलं आहे सगळ्या पिठाला. बघा, असं मुटका झाला की मग समजायचं छान लागलं गेलेलं आहे. तर यामध्ये आपण मसाले घालतोय. इथे मी हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट. हे पहिले ना छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे जे दळून घेतलेलं आहे ना, जिरं, ओवा, लसूण, हे चाळून घ्यायची ही पेस्ट. म्हणजे मग काय होतं की आपण ज्यावेळेस हे करू ना, शेव करू ना, तर ते त्या होलमध्ये किंवा झाऱ्यामध्ये ते अडकत नाही. मग आपली शेव छान येते आणि अशी भज्यांसारखे गाठी गोठ्या येतात ना, तसं नाही होत मग. आणि चव पण अप्रतिम लागते याची मस्त. हे बघा, आता हे आपण सगळं असं दाबून दाबून याच्यातला सगळा रस आहे ना काढून घ्यायचा. अजिबात काही वाया जात नाही. हा जो चोथा राहील ना, हा तुम्ही चिवडा केलेला नसेल तर चिवड्यामध्ये टाका, नाही तर मग भाजी वगैरे बनवतात त्यामध्ये टाकलं तरी चालते. तसे आपण जिरं ओवा ते टाकतोच काही काही भाज्यांना, त्याच्यामध्ये वापरून घ्यायचा. हे बघा, हे छान असं सगळं दाबून दाबून काढून घ्यायचं याच्यातला रस. असं उलटं बघा, असं एवढं जर राहिलं तर मग कसं काय ते शेव पडणार, पडत नाही ना मग शेव. तर याच्यामध्येच आधी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी टाकायचं मग आपल्याला. हे बघा, आता थोडं थोडं पाणी घेऊन आपण थोडा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. म्हणजे चपातीसारखा थोडा घट्ट करायचा, चपातीपेक्षा थोडा घट्ट, जास्त पण घट्ट करायचा नाही, नाही तर शेवेना कडक येते मग. अशी आपल्याला खुसखुशीत पाहिजे किंवा कुरकुरीत पाहिजे तर तशी होत नाही मग ती. आणि मेन म्हणजे साच्यातून खाली येत नाही, पडत नाही मग ती, त्रास होतो शेव पाडायला.
हे बघा, इथे ना असं मळून झालेलं आहे, पण आपल्याला एवढं अजून कडक नाही पाहिजे, थोडं नरम करावं लागेल. थोडंसं पाणी टाकते मी अजून. हे बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून मस्त छान असा सैलसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, आता हे ना जरा चिकट आहे, बेसन पीठ आहे ते चिकटच असतं, म्हणून मग थोडंसं तेलाचा हात लावायचा. हे बघा, थोडंसं तेल घेतलेलं आहे, हात लावायचा तेलाचा आणि मग छान असं मळून घ्यायचं पुन्हा. हे बघा, मस्त छान अशी चकाकी पण येते मग पिठाला. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता लगेच शेव बनवायला घेऊ. हे बघा, आता इथे आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्या आधी ना मी हा जो साचा असतो ना याला आहे ना तेल लावून घेतलेलं आहे. बघा, तुम्हाला चाळणी दाखवते मी कोणती वापरली. आता हा माझा पारंपरिक असतो ना तो साचा आहे. तुम्हाला जो मोठा असतो ना तो शेवगा बोलतात, तो असेल तो घेतला तरी चालतो. आता याची चाळणी असते ना, त्याचा हा जो खरबुडा भाग असतो ना हा बाहेर ठेवायचा, म्हणजे शेव आहे ना आपली छान पडते. कोणताही साचा घेतला तरी चालतो, तो घ्या हा घ्या काही फरक पडत नाही, शेव मस्तच येते. आता इथे तेल गरम झालं की आपण ते चेक करू. बघा, असं थोडासा गोळा घेऊन टाकून बघायचा, अजून झालेलं नाहीये, थोडंसं होऊ देऊ आपण. साच्यामध्ये ना पीठ भरत असताना असा दाबून दाबून भरायचं, थोडं थोडं भरायचं नाही, म्हणजे मग काय होतं की आपली शेव आहे ना एकसारखी पडते, कुठेच हे होत नाही मग त्याला, म्हणजे थांबून थांबून नाही पडत मग. आता तेल छान गरम झालेलं आहे. पहिले 5 मिनिट 5 सेकंदासाठी पूर्ण मोठ्या आचेवरच आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे. हे बघा, किती हलक्या हाताने पडते बघा, मस्त.
हे बघा, दोघी साईडने छान अशी तळून घेतलेली मी. बघा किती छान मस्त आलेली, बघू शकता तुम्ही. एकदम भारी झालेली, कुरकुरीत झालेली, मस्त खमंग अशी झालेली आहे. काही मी चाळणीवर काढून घेते. तुम्हाला जवळून दाखवते. बघा किती छान झालेली. आता मी अशाच सगळ्या करून घेते. हे बघा, आपले दुसरे पण छान अशी झालेली आहे. हे बघा, मस्त झालेली आहे. ते पण मी चाळणीवर काढून घेते. बघा, इथे आपली शेव मस्त बनवून झालेली आहे. इथे गॅस बंद केला, बघू शकता तुम्ही. हे बघा किती छान झालेले, बघू शकता. सगळ्या मी अशा करून घेतल्या आहे. हे बघा, एका चाळणीवर मावल्या नाही, मग मी याच्यात काढल्या. बघा, तुम्हाला जवळून दाखवते किती भारी झालेले आहे ते बघू शकतात. हे बघा, मस्त झाले आहेत ना. बघा, तोडून दाखवते बघा मी तुम्हाला. अजिबात तेलकट नाही, काय नाही, मस्त असे खुसखुशीत झालेले आहे, कुरकुरीत मस्त झालेली शेव बघू शकतात. बघा, इथे आपली मस्त छान अशी शेव बनवून तयार आहे. हे बघा किती छान झालेली, बघू शकतात तुम्ही, मस्त झालेली आहे. इथे काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या मी तुम्हाला सांगितल्या आहे, त्या नक्की फॉलो करा, म्हणजे मग तुमची पण शेव मस्त अशी बनवून तयार होईल. खूप छान टेस्टी लागते. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.